Rahaupdatenews.
संत श्री सेवालाल महाराज जयंती उत्सव 2025च्या कार्यक्रमासाठी समाजातून जमा झालेला निधी व खर्चाबाबत शासकीय विश्रामगृहात बैठक झाली असता या निमित्तानं आगामी काळातील विविध सामाजिक विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. जयंती उत्सवासाठी सढळ हातानं आर्थिक योगदान देणाऱ्या समाजातील दानशूर देणगीदार बांधवांना आयोजकांच्या वतीनं संत सेवालाल महाराजांची प्रतिमा भेट देण्यात आली. जयंती दिनी कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळेअभावी शक्य न झाल्यानं 100पेक्षा जास्त बांधवांना महाराजांची प्रतिमा भेट देऊन सर्वांचे आभार मानण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती साहेबराव राठोड, ॲडव्होकेट भरत राठोड यांनी जमा निधी व झालेल्या खर्चाबाबत माहिती दिली. शहरालगत संत सेवालाल भवन असावे हे वर्षानुवर्षापासून समाज बांधवांचे असलेलं स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी पक्ष, गट, तट विसरून अशीच सामाजिक एकी टिकवून ठेवूया आणि पुढच्या वर्षी संत सेवालाल भवन उभे करण्याचं लक्ष बाळगूया, अशी संकल्पना याप्रसंगी माजी सरपंच सुधाकर राठोड यांनी मांडली असता कोमल जाधव, मदन जाधव, निलेश राठोड यांसह अनेकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की संत समाजलाल भवनासाठी पैसा कमी पडू देणार नाही. गरज आहे फक्त जसे आपण महाराजांच्या जयंती निमित्तानं सर्व क्षेत्रातील सर्वजण एक संघटित झालो, अशीच एकता टिकवून राहिली पाहिजे. निश्चित यापेक्षा अधिक मजबूतीनं समाजातील सर्व घटक आपसी मतभेद, पक्ष संघटना बाजूला ठेवून या पुढच्या काळात सामाजिक कार्यासाठी एक संघ राहतील, असा विश्वास देखील व्यक्त केला. याप्रसंगी जयंती उत्सव आयोजक समितीचे सर्व कार्यकर्त्यांसह तांड्यातील आजी माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते, असं सामाजिक कार्यकर्ते भीमराव जाधव यांनी कळवले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.